वर्षानुवर्ष शास्त्रज्ञ आर्टिफिशियल वीज ही कशा पद्धतीने बनवली जाऊ शकते यावर संशोधन करतायत. मेणबत्तीचा प्रकाश, घरात येणारी वीज आणि आगीतून निघणाऱ्या प्रकाशाला आर्टिफिशियल लाईट म्हटलं जातं. भविष्यात अशा प्रकाशापासून सोलर सेल चार्ज करण्याची शक्यता वाढलेली आहे. युरोपातील लिथुआनियाच्या काउनास या युनिव्हर्सिटीच्या संशोधकांनी सदतीस टक्के चार्जिंग क्षमतेचे इनडोअर सोलर सेल विकसित केलेत. या माध्यमातून मेणबत्ती आणि बल्बच्या प्रकाशापासून वीज तयार केली जाऊ शकते असा दावा सुद्धा त्यांनी केलाय. अर्थात सोलर सेलपासून तयार केली जाणारी ऊर्जा किती पुरेशी ठरेल यावर सुद्धा अद्याप बरंच संशोधन बाकी आहे. संशोधनादरम्यान सफेद एलईडीच्या प्रकाशाने सोलर सेल चार्ज करण्यात यश आलं होतं. आश्चर्याची बाब ही की जे इनडोअर सोलर सेल विकसित केले गेलेत ते सूर्यप्रकाशापासून चार्ज झालेल्या प्रणालीपेक्षा सुद्धा अधिक उत्तम प्रकारे वीज तयार करू शकतात असं आढळून आलंय. Shraddha Shirke, Pudhari news.